आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. आम्ही फक्त पालकमंत्र्यांचा सत्कार कराय गेलो होतो, पाठिंबा द्यायला नव्हे. सुरेश आवटी यांच्या विधानाशी सहमत नाही. मिरज पॅटर्न नव्हे तर आम्ही काँग्रेस पक्षासोबत आहोत. काँग्रेसच्या वरिष्ठांनी आयात उमेदवार दिला तरी आम्ही त्याचा प्रचार करू. काँग्रेस मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे. आमच्या प्रभागामध्ये विकास निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा फक्त सत्कार करण्यासाठी गेलो होतो. आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केला नाही. शिवाय पाठिंबाबाबत सुरेश आवटी यांनी केलेल्या विधानाशी सुद्धा आम्ही सहमत नाही. आम्ही मिरज पॅटर्न बरोबर नाही तर आम्ही फक्त काँग्रेस पक्षासोबत आहोत. काँग्रेसचे वरिष्ठ जे निर्णय देतील त्याचे आम्ही पालन करू, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे यांनी दिली. मिरजेत संजय मेंढे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. तर एखाद्या भाजपमधील नेता आमच्याकडे फुटून आला तर वाईट वाटायचं कारण काय आहे? काँग्रेसची धैर्य धोरण त्यांना मंजूर असतील तर ते येतील आणि त्यांच्या उमेदवारीबाबत पक्षश्रेष्ठ निर्णय घेतील, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते अय्याज नाईकवाडी यांनी दिली आहे. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करून आम्ही त्या ठिकाणाहून निघून गेल्यानंतर सुरेश आवटी यांनी पत्रकारांना काँग्रेसच्या नगरसेवकांचा पालकमंत्री खाडे यांना पाठिंबा असल्याबाबत सांगितले. मात्र आम्ही आवटी यांच्या विधानाशी सहमत नाही. आम्ही मिरज पॅटर्न नव्हे तर काँग्रेस पक्षासोबत आहोत. काँग्रेसचे वरिष्ठ नेते जे सांगतील तोच आम्ही निर्णय घेणार आणि काँग्रेस आणि पर्यायाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार करणार, असेही संजय मेंढे यांनी यावेळी सांगितले. आम्हाला निधी दिला होता, त्यामुळे आम्ही त्यांचा सत्कार करायला आलो होतो. मात्र माजी नगरसेविका वहिदा नाईकवडी यांनी काही निधी मिळाला नव्हता, त्यामुळे त्या त्यावेळी आमच्यासोबत आल्या नव्हत्या, असं सांगून संजय मेंढे पुढे म्हणाले, काँग्रेस पक्षाला हा मतदारसंघ मिळावा यासाठी आम्ही मागणी केली आहे. मात्र पक्षातील किंवा अन्य पक्षातील कोणता उमेदवार द्यायचा याबाबत काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील आणि पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असेही संजय मेंढे यांनी यावेळी सांगितले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अय्याज नाईकवडी, माजी महापौर विजयराव धुळुबुळू, माजी नगरसेविका वहिदा नाईकवडी, नगरसेविका बबिता मेंढे, माजी नगरसेवक करण जमादार, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, काँग्रेसचे नेते सचिन जाधव, राकेश कोळेकर, वसीम रोहिले, नरेंद्र महाराज यांच्यासहित काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अध्यक्ष तुम्ही आहे आणि आले
ज्या बैठकीला तुम्ही होता त्यावर तुम्ही अध्यक्ष आहात.
6 कोटीचा निधी
आयातबाईंनी सांगितले की वैयक्तिक उमेदवार आहे. तेव्हा माझी नगरसेवकाला जबाबदार पद आहे.
वैयक्तिक नाही, आता काँग्रेस पक्षाचे ते
अहो, बरोबर आहे, पण ते आले नव्हते त्यांच्या.
तुम्ही तुम्हाला द्यायचा विषयच नाही.
आता ऐका, पालकमंत्री म्हणून जी भूमिका असते ते पक्षाची भूमिका नसते, पहिल्या लक्षात घ्या. त्यांनी पदरचे पैसे काढून दिले आणि असं काय विषय नाही. ठीक आहे, आता एखाद्याने आभार मानायचं ठरवलं आणि त्यांना आभार मानले, इथपर्यंत बरोबर आहे. पण पालकमंत्री हा कुठल्या पक्षाचा नसतो, पालकमंत्री हा जिल्ह्याचा पालक असतो. त्यांना सगळ्यांना निधी द्यायचा असतो. त्यांना निधी दिला, यांनी आभार मानला, आम्हाला निधी दिला नाही, आम्ही आभार मानायला गेलो नाही.
म्हणजे
आम्हाला निधी देतो म्हणजे तर
प्रशासकीय कारकीर्द आहे. निधी दिला म्हणजे
निधी देतो म्हणजे पालकमंत्री.
निधी तुम्हाला पण दिला असेल.
नगरसेवक त्यावेळेला
अय्याल भाई, कदाचित निधी तुम्हाला पण दिला असेल, तुम्ही आला नाही.
तो निधी वैयक्तिक त्यांच्या नावावर काही खर्च करत असतो. आज तुम्ही ऐका घ्या, त्यांच्या भागामध्ये हा बाबा आम्ही निधी खर्च करणार आहे.
निधी दिल्यानंतर मग
नाही,
मगाशी तुम्ही म्हटला की इथे येऊन आम्हाला माहित नव्हतं, सत्कार करण्यासाठी आलो होतो. म्हणजे मिरज पॅटर्न मधल्या अन्य नेत्यांनी तुम्हाला काय म्हणजे फसवून आणलं का, तुम्हाला सांगितलं नाही का, तुम्हाला अंधारात ठेवलं होतं? कारण एवढं तुम्ही सिनियर नेते आहे.
यापूर्वी सुद्धा आम्हाला त्यांच्या ऑफिसमधून फोन आला होता, त्यांनी आम्हाला बोलवलं, त्यांनी सांगितलं. त्यावेळेला त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्हाला आम्ही सर्व मिरज शहरातल्या सर्व नगरसेवकांना, सर्व पक्ष लोकांना 1-1 कोटी रुपयाचा निधी आम्ही वार्डात खर्चासाठी देतोय आणि जे काही कामं कोर्टात 1-1 कोटी रुपयाची कामं आपण सुचवू अशा पद्धतीने आम्हाला त्यांनी सांगितलं. त्यानंतर सुद्धा काय झालं, परत त्यांनी आम्हाला ते पत्र देऊन सांगितलं की हे पत्र आम्ही तो धरलेलं आहे, त्यांना एस्टिमेट करा.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.